नमस्कार, सुप्रभात सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Admissionwalaवरती आणि आपण चर्चा करणार आहोत M H T C E T दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत बी ई B.TECH इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेच्या दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, जागा किती आहेत, कोणी काय काळजी घ्यायची याबाबत आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये चर्चा ऑलरेडी केलेली. आता आपण बघूया की ऑप्शन फॉर्म नेमका कसा भरावा आणि ज्या तुमच्या मनामध्ये शंका होत्या की या राऊंडला फॉर्म कसा भरता येईल, मागचे ऑप्शन्स घेता येतील का, मला काही ऑप्शन्स बदलता येतील का, तर चला या सगळ्यांचा विचार करून आपण बघूया ऑप्शन फॉर्म कसा भरायचा. तर चला करू सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचं पोर्टल आहे, तुम्हाला माहिती आहे, इथून तुम्ही बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि आता आपल्याला इथं दिसतंय की वेकन्सी पब्लिश झालेली आहे. काल रात्रीच आपण त्याबद्दल चर्चा केलेली आहे. तुम्हाला सिम्पली इथं जायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुमचा I D password तुम्ही टाका आणि पुढे चला. डॅशबोर्डवरती तुम्हाला कळेलच, तुम्ही इथं सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसिजरमध्ये जाल, तुमच्या इंजिनिअरिंगमध्ये जाल आणि मग तुमच्या डॅशबोर्डला तुम्ही याल. डॅशबोर्डला आल्यानंतर आता दिसतं इथं की तुमचं पहिलं स्टेटस दिसेल, त्याच्यानंतर तुमचा दुसऱ्या राऊंडचा फॉर्म ओपन झालेला ते दिसेल, बाकीचे मेनू आहेत ते इथे तसेच आहेत आणि इथून तुम्ही सिम्पली जाऊन पुढचा ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी जाऊ शकता. आता पहिल्यांदाच तो विचारतोय की भाऊ तुला काय करायचं आहे, मागचा ऑप्शन फॉर्म तुला इम्पोर्ट करायचा आहे का? इम्पोर्ट म्हणजे तिथले काही ऑप्शन्स ते घ्यायचे आहेत का तुला या फॉर्ममध्ये? तुम्हाला घ्यायचे असेल तर येस म्हणा. येस म्हटलं की तोही बघा तुमचे सगळे ऑप्शन पहिले इथे दाखवते. घ्यायचेत का तुम्हाला? घ्या. नसेल घ्यायचे तर पुन्हा तुमची पहिल्यापासून जी प्रोसेस आहे तुम्ही ती करा. तुम्ही कॉलेजेस परत ती जी स्टेप आपली शॉर्टलिस्ट करा ऑप्शन्स, त्याच्यानंतर सेट प्रेफरन्सेस करा, ऑप्शन फॉर्म समरीला जा. तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला मागचे घेऊन त्याच्यात बदल करायचा असाल तर येस म्हणा आणि तुम्ही पुढे चला. पुढे गेल्यानंतर आता तो इथं विचारेल, आता ह्याच्यात तुला काय अजून ॲड करायचेत का ऑप्शन? इथून तुम्ही सर्च करा ऑप्शन्स तुम्हाला हवे ते. जसं आपण पहिल्या राऊंडला केलं तर सेम तसंच इथून तुम्ही ऑप्शन्स घ्या तुम्हाला हवे तसे, सर्च करा आणि ते ह्याच्यात ॲड करा. तुम्हाला यातले जर रिमूव्ह करायचे असतील तर पहिले ऑप्शन समजा तुम्हाला असं वाटतंय नको आपल्याला काही ऑप्शन्स पहिले रिमूव्ह करायचे आहेत, तर तुम्ही पहिले ऑप्शन्स रिमूव्ह करू शकता, काही अडचण नाही. तुम्हाला याच्यात ॲड करायचे आहेत तुम्ही ॲड करा, तुम्हाला हवे तसे ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता, ह्यात काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जेवढे ऑप्शन्स अजून घ्यायचे आहेत तुम्ही तेवढे ऑप्शन्स ह्याच्यामध्ये घ्या. तुम्हाला जर ॲड करायचे याच्यात ऑप्शन तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्हाला इथून तुम्ही सर्च केले, पुन्हा आपण काही नवीन ऑप्शन सर्च करूया की मला इथं काही ऑप्शन्स घ्यायचे आहेत. चला आपण काही ऑप्शन्स घेऊया. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत समजा घ्यायचे, टी एफ डब्ल्यू एसला मी नो करतो.
चला एखादा ऑप्शन समजा मला इथं घ्यायचं आहे, मी घेतलं, अमृतवाहिनी घेतलं, किंवा तुम्हाला यातले जे ऑप्शन्स घ्यायचे तर ते तुम्ही इथून घेऊ शकता. सगळे ऑप्शन्स इथं अवेलेबल आहेत. फक्त तुमचं सध्याचं जे तुम्हाला मिळालेलं कॉलेज आहे ते ॲटोमॅटिकली आपल्या शेवटल्या येतं आपल्या फॉर्ममध्ये, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, एक ऑप्शन आपण तुमच्या दाखवण्यासाठी मी इथे एक ऑप्शन घेतलेला आहे आणि चला मी त्याला ॲड केलं माझ्या ऑप्शन फॉर्ममध्ये. आता तो ॲड झालेला आहे माझ्या ऑप्शन फॉर्ममध्ये. हे बघा ॲड झालेला आहे. हवे तेवढे आपण ॲड करू शकतो इथून अजून. त्याच्यानंतर तुम्ही डिलीटही करू शकता. तुम्हाला नको आहेत ते ऑप्शन्स, तुम्हाला असं वाटतं की मला हे ऑप्शन नको आहे, मी त्याला डिलीट करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. मी त्याला डिलीट. त्याच्यामुळे तुमच्याकडे ऑप्शन फॉर्म भरायला काही रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. असं नाही आहे की चला हे पण मी करतो, तुम्हाला हवे तसं तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्हाला रिस्ट्रिक्शन नाही आहेत. त्याच्यामुळे जर कोणी सांगितलं असेल तुम्हाला की दुसऱ्या राऊंडला फक्त तुम्हाला जे मिळालं त्याच्यावरचेच फक्त ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल असतात पुढच्या राऊंडसाठी, असं काही नाही. तुम्ही ते सगळे ऑप्शन्स रिमूव्ह करू शकता, ठेवू शकता, नव्यानं पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता आणि मग एकदा ऑप्शन्स काढले की तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि पहिला जो आपला पहिल्या राऊंडला दिलेला जो तुमचा क्रम आहे तोही तुम्हाला इथं दिसेल. ठीक आहे. आणि हे बघा आपलं नवीन ॲड केलेलं कॉलेज इथं आलेलं आहे, तर मला ते नवीन कॉलेज ॲड केलेलं कोणत्या नंबरला घालायचं ते मी डिसाईड करणार. आणि एकदा ते मी डिसाईड केलं, आता हे चुकीचं आहे खरं तर मी इथं टाकण्याला, याला मेरिटनुसार मला वरती घ्यायला लागणार आहे जर मला हे कॉलेज हवं असेल तर. आणि मग तो क्रम तुम्ही ठरवा, कारण हा क्रम फार महत्त्वाचा असतो. इथं जर चुकून पुढे गेले, कारण आता मी काढलेत किती, इथं मी अठ्याहत्तर ऑप्शन्स काढलेत आणि एकोणऐंशी माझं कॉलेज जे पहिलं आहे ते ॲटोमॅटिक माझ्या ऑप्शन फॉर्ममध्ये येणार आहे. आणि हे सगळे जे वरचे ऑप्शन्स आहेत हे माझे सध्याच्या कॉलेजपेक्षा बेटर समजले जाणार आहेत. मग समजा मला हे मिळालं आणि नंतर मला असं वाटलं की नको, माझं जे पहिलं होतं तेच मला चांगलं आहे, आता हे नको, तर असं होणार नाही, कारण मी हे माझ्या ऑप्शन फॉर्ममध्ये इन्क्लूड केलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की माझ्या मते माझं सध्याचं जे कॉलेज आहे त्याच्यापेक्षा हे कॉलेज चांगलंच आहे आणि म्हणून मी त्याला घेतलं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही ते सरळ सरळ काढून टाकायचं आहे, तुम्हाला त्याच्यावर रिस्क घेऊन चालणार नाही. हे सगळे ऑप्शन हे बेटर समजले जाणार आहेत सगळेच्या सगळे, आणि तुमचं जे सध्याचं कॉलेज आहे ते सगळ्यात शेवटी येणार आहे, तेही आपण बघूया. तसं खाली इथं रिसेट बटन पण आहे, एवढी मेहनत घ्यायची काही आवश्यकता नाही. इथे रिसेट केलं की सगळे रिसेट होऊन जातात. मी एक गंमत केली. तर चला आता आपण तुम्हाला हवे तसे तुम्ही क्र क्रम द्या. ठीक आहे.
हे मी तुम्हाला फक्त ह्याच्यापुरतं दाखवतोय, लक्षात ठेवा, एक सॅम्पलसाठी दाखवतोय. असं तुम्ही करायचं नाही, धरले की दिले टाकून पदा पदा बदा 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 असं करायचं नाही. बिलकुल व्यवस्थित विचारपूर्वक आपल्याला ऑप्शन्स द्यायचे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. हे फक्त मी ट्रायल घेतोय, नंतर मी पूर्ण हे डिलीट करून पुन्हा फ्रेश ऑप्शन फॉर्म भरणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. हे मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी क्रमांक आपण देतोय इथं, लक्षात ठेवा. चला ठीक आहे, आपण क्रमांक दिले सगळे, तुम्हाला हवे तसे तुम्ही द्या आणि तुम्ही पुढे गेलात की तुमचं हे सध्याचं जे मिळालेलं कॉलेज आहे हे ॲटोमॅटिक तिथं येईल, तुम्हाला ऑप्शन द्यायची गरज नाही. आपण अमृतवाहिनीपर्यंतच ऑप्शन्स दिले होते क्रमांक, ॲटोमॅटिकली शेवटी तुमचं सध्याचं कॉलेज येऊन जाईल, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे दाखवण्यासाठी मी इथपर्यंत आलो होतो. तर आता तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरताना असा डायरेक्ट मागचा इम्पोर्ट करून लगेच सोडून देणं चांगलं नाही आहे किंवा ते बिलकुल व्यवस्थित नाही. तुम्हाला पूर्ण ऑप्शन आता चेक करायला लागतील, हे खरंच त्याच्यावरचं आहे का, हे खरंच त्याच्यावरचं आहे का, ह्या क्रमांकाला मी ते सेवन्टी सेवनला हे का घेतलं, याचं मागच्या राऊंडचं मेरिट काय होतं, मग इथं ते मेरिट टेस्ट होणार आहे का मी इथं घेतलं तर, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला हे ऑप्शन्स तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये इन्क्लूड करायला लागतील. जे नको आहेत, जिथं गेला तर तुम्ही जाऊ शकणार नाहीत, नंतर असं नको व्हायला की हेच मला हवं होतं, त्याच्यामुळे मी काय करणार, माझ्या ऑप्शन फॉर्ममधले जे नको आहे ते ऑप्शन रिमूव्ह करून टाकणार आणि मगच ऑप्शन फॉर्म कन्फर्म करणार. आता इथून पुढे तुम्ही गेलात, सेव्ह जर तुम्ही केलं तर पुढे डायरेक्ट तुम्हाला तो जाणार आणि इथं तुम्हाला तो कन्फर्म ऑप्शन फॉर्मला देणार. तुमचा ओ टी पी आला की हा ऑप्शन फॉर्म कन्फर्म होऊन जाणार. त्याच्यामुळे इथूनही तुम्ही डायरेक्ट इन्सर्ट तुम्ही चॉईस कोड याच्यामध्ये करू शकता, कितव्या नंबरला कोणता चॉईस कोड तुम्हाला टाकायचा आहे तेही इथून तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे कस-, तशी काही अडचण नाही तुम्हाला फॉर्म भरायला. जो तुमच्या मनामध्ये शंका होत्या तसं काहीही नाही आहे. तुम्हाला हवे तेवढे ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता, हवे तेवढ्या वेळेस तुम्ही त्याला शफल करू शकता, हवे तेवढ्या ऑप्शनला तुम्ही रिमूव्ह आणि ॲड करू शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, आपलं जे सध्या मिळालेलं कॉलेज आहे ते सगळ्यात शेवटी येणार आहे, येणार आहे, येऊन बसणार आहे. त्याला तुम्हाला इन्क्लूड करायची गरज नाही किंवा त्याला तुम्ही रिमूव्ह करू शकणार नाहीत. ते तुमच्या ऑप्शन फॉर्मचा पार्ट असणार आहे. आणि सिस्टीम असं समजेल की तुमचे हे सध्याचं मिळालेलं कॉलेज आहे आणि हे सगळे जे वरचे आहेत अठ्याहत्तरपासून ते एक नंबरपर्यंत हे तुमचे बेटरमेंटसाठीचे ऑप्शन आहेत. पुढच्या राऊंडमधलं मला ह्यातलं कोणतंही लागलं तर ते मला घ्यायला लागेल आणि ह्यातलं जर वरचं अठ्याहत्तरवरच्या कोणतंच नाही लागलं तर एकोणऐंशी माझं डिफॉल्ट आहेच आहे, पुन्हा मी थर्ड राऊंडला बेटरमेंटला जाऊ शकतो. आलं का तुमच्या लक्षामध्ये? चला, अशी आपण अपेक्षा करूया का तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. जसं मी सांगितलं तुम्हाला, पुन्हा तुम्ही स्टार्टला येऊन तुम्हाला हवे तेवढे ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता, हवे तेवढे ऑप्शन्स डिलीट करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडक्यात बघितलं की दुसऱ्या राऊंडसाठी आपण ऑप्शन फॉर्म भरू शकतो, हवा तसा त्याला एडिट करू शकतो, हवे तेवढे ऑप्शन्स आपण घेऊ शकतो. इव्हन तुमच्या पहिल्या ऑप्शन फॉर्ममधले तुम्हाला मिळालेले त्याच्या खालचे जरी काही ऑप्शन्स तुम्हाला घ्यायचे असतील तरी तुम्ही ते घेऊ शकता. असं काही नाही की तुम्ही ते घेऊ शकणार नाहीत, तुम्ही ते घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला हवे तेवढे ऑप्शन हवे ते ऑप्शन घेऊ शकतात. अजून तुम्हाला याच्यावरती काय सांगूया, तर अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील या राऊंडच्या ऑप्शन फॉर्मबद्दल तर कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, आपण नक्की त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.